संरक्षण मिळतं, जे अनेकदा लैंगिक कमजोरीचं एक लपलेलं कारण ठरू शकतं. प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada सांगतात की या मसाल्यांवर अनेक वैज्ञानिक संशोधन झाली आहेत आणि त्यातून सिद्ध झालं आहे की मसाले लैंगिक क्षमता सुधारण्यास मदत करतात. वेळेआधी वीर्यपतन होण्यात समस्या निर्माण होते. साध्या भाषेत सांगायचं झालं तर हे हे शरीरातल्या बारीक सारीक वायरिंग मध्ये गडबड झाल्यासारखं होतं. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल अनेक पुरुष लाजेमुळे किंवा गैरसमजांमुळे उघडपणे बोलत नाही. तो विषय म्हणजे Erectile dysfunction आणि Premature ejaculation. या दोन समस्या आजकाल फार कॉमन झाल्या आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की या केवळ सेक्शुअल प्रॉब्लेम्स नाही, तर त्याची तुलना हृदयविकारासारख्या मोठ्या आजारांशी केली जाते. म्हणजे जसं हृदयात रक्तपुरवठा नीट न झाल्यास हृदयविकाराचा झटका येतो, तसंच शरीरातील रक्तप्रवाह, हार्मोन्स आणि मानसिक आरोग्य नीट नसेल तर पुरुषांना इरेक्शन टिकवता येत नाही. वेळेआधी वीर्यपतन होण्यात समस्या निर्माण होते. साध्या भाषेत सांगायचं झालं तर हे हे शरीरातल्या बारीक सारीक वायरिंग मध्ये गडबड झाल्यासारखं होतं. या समस्येवर आज आपण बोलणार आहोत दोन तास मसाल्याबद्दल, दोन खास मसाल्यांबद्दल, आणि ते म्हणजे जायफळ आणि जावित्री. आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळणारे हे मसाले केवळ चवीसाठी नाही तर पुरुषाच्या लैंगिक आरोग्यासाठीही खूप उपयुक्त आहेत. प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada सांगतात की या मसाल्यांवर अनेक वैज्ञानिक संशोधन झाली आहेत आणि त्यातून सिद्ध झालं आहे की मसाले लैंगिक क्षमता सुधारण्यास मदत करतात. सर्वप्रथम बोलूयात जायफळाबद्दल. जायफळामध्ये असे घटक असतात जे नर्व्हस सिस्टमला शांत करतात, ताणतणाव कमी करतात आणि शरीरातील रक्तभिसरण सुधारतात. रक्तप्रवाह नीट झाल्यावर लिंगाकडे जाणारे रक्त योग्य प्रमाणात पोहोचते आणि इरेक्शन अधिक टणक व जास्त वेळ टिकणारे होते. शिवाय जायफळामुळे लैंगिक इच्छा म्हणजेच लिबिडो सुद्धा वाढतो. हे एक प्रकारचे नैसर्गिक ॲफ्रोडायसिस आहे. आता बोलूया जावित्रीबद्दल. जावित्री हे जायफळाचंच बाह्य आवरण असतं आणि त्यात नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. यामुळे शरीरातील जुनाट संसर्गापासून संरक्षण मिळतं, जे अनेकदा लैंगिक कमजोरीचं एक लपलेलं कारण ठरू शकतं. नियमित आणि मर्यादित प्रमाणात जावित्री सेवन केल्यास वीर्याची गुणवत्ता सुधारते, शरीरात ऊर्जा वाढते आणि स्टॅमिनाही चांगला होतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की याचे परिणाम फक्त पारंपरिक अनुभवावरच नाही तर वैज्ञानिक प्रयोगांवरही आधारित आहेत. आता इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे Erectile dysfunction किंवा Premature ejaculation. या समस्या केवळ शरीरापुरत्या मर्यादित नसतात, त्याचा परिणाम मानसिक आरोग्यावर, आत्मविश्वासावर आणि नातेसंबंधांवर देखील होतो. म्हणूनच या नैसर्गिक मसाल्यांचा वापर करताना आपली जीवनशैली सुधारली तर परिणाम अधिक चांगले मिळतात. नियमित व्यायाम करणे, ताणतणाव कमी घेणे, पुरेशी झोप घेणे आणि जोडीदाराशी मोकळेपणाने बोलणे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. आता विषय येतो हे घ्यायचं कशा प्रकारे? आधी तर ओरिजिनल म्हणजेच योग्य ते जायफळ आणि जावित्री खरेदी करा. ओरिजिनल का म्हणतोय, कारण आजकाल या वस्तूच्या नावाखाली ड्युप्लिकेट्स Masale सुद्धा मार्केटमध्ये मिळतात, ज्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर करायचं काय की दीड ते दोन ग्राम जावित्री पावडर घ्यायचं, तेवढ्याच प्रमाणात जायफळ पावडर घ्यायचं. या दोन पावडर्सला तुम्ही एकत्र करून देखील ठेवू शकता. त्यानुसार दुप्पट प्रमाणात घ्यायचं आणि त्यात एक चमचा मध मिक्स करायचा आणि हे मिश्रण सकाळी उपाशी पोटी घ्यायचंय आणि सकाळी नसेल होत तर दिवसातून एकदा तुम्ही वेळ ठरवून घेऊ शकता, नाहीतर रात्री झोपण्याच्या एक तास आधीही तुम्ही हे मिश्रण घेऊ शकता. ज्यांना झोप येत नसेल, सतत दचकून तुम्ही उठत असाल किंवा बेचैन वाटत असेल तर अशांनी रात्री घेणं खूप चांगलं आहे, कारण जायफळ मधील गुणधर्मांमुळे तुम्हाला चांगली झोप लागते. पण ज्यांना सेक्स रिलेटेड प्रॉब्लेम साठी घ्यायचं असेल तर त्यांनी सकाळी एक कप ब्लॅक कॉफी सोबतही ते घेऊ शकतात, ज्यात शुगर नसेल अशी कॉफी, म्हणजेच शुगर पर्याय म्हणून दुसरं काही कॉफीमध्ये वापरू शकता. असं घेतल्यास याचा खूप फायदा होतो. लक्षात घ्या, कॉफी सोबत मिश्रण घ्यायचं आहे किंवा चाटण घ्यायचं आहे, कॉफीमध्ये टाकून नाही घ्यायचंय. यानंतर अर्धा तास काहीच खायचं नाहीये आणि पाणी सुद्धा नाही घ्यायचंय. सो गाईज, जायफळ जावित्री हे साधे Masale तुमच्या लैंगिक आरोग्यासाठी मोठे गुप्त ठरू शकतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की हे Masale योग्य प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने आहारात घेतले तर इरेक्शन मजबूत होण्यासाठी, वीर्यपतन नियंत्रणात राहण्यासाठी ते नक्कीच उपयोगी ठरतात. आणि हो, जर तुम्हाला या विषयावर अजून मार्गदर्शन हवं असेल किंवा अशा समस्या तुमच्या आयुष्यात सतत त्रास देत असतील तर नक्की आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट द्या. डॉक्टर उमेश मुंदडा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून लोकांचं मार्गदर्शन करत आहेत. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि शनिवारी रविवारी मुंबई आणि पुण्यात रुग्ण पाहतात. लक्षात ठेवा, लैंगिक आरोग्य ही केवळ शरीराची गोष्ट नाही, ती मन, आत्मविश्वास आणि नातेसंबंध सगळ्यांशी जोडलेला आहे. म्हणून नैसर्गिक मार्ग, योग्य आहार आणि योग्य मार्गदर्शन या सगळ्यांचा समन्वय करून तुम्ही तुमचं लैंगिक जीवन अधिक आनंदी आणि समाधानकारक करू शकता. नमस्कार.